Friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त मजेत असतील तर मी पण मस्त मजेत आहे. तर आज मी खूप दिवसांनी बोलून व्हिडिओ काढत आहे तुमच्याबरोबर. तर माझी थोडीशी आजारी पण होते आणि आत्ता पण थोडासा खोकला येतच आहे, सर्दीचा खोकला, कारण की लवकर जात नाही आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मकर संक्रांत आहे. आज खूप साऱ्या लेडीजला काम असेल, भोगीची भाजी, उद्या परत पोळ्यांचा स्वयंपाक, भरपूर साऱ्या काही गोष्टी कराव्या लागतात आणि ती करत असते, कारण काय ती करत असते आणि सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करून ती करत असते. तर चला, आपल्याला त्याच्यावर काही जास्त बोलायचं नाही आहे. तर आता मी माझं 2000 तुम्हाला म्हणत होते, मी 2026मध्ये इन करताना खूप काही करायचं आहे. मला टार्गेट घेऊनच मी इन करणार आहे आणि खरंच मी टार्गेटच घेतलेलं आहे आणि ते मला पूर्ण करायचे आहे. आणि एक टार्गेट तर मी माझं पूर्ण केलेलं आहे आणि त्याची लवकरच मी अनाऊन्समेंट करेन की काय मी पूर्ण केलेलं आहे ते. आणि दोन ह्याच महिन्यामध्ये करेन, लवकरच करेन. तर नाही का, मी पण भरपूर साऱ्या संक्रांती आल्या गेल्या, भरपूर मेकअप करायचा, साडी घालायची, मस्त मेकअप करायचा वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी केल्या आणि ते कुठं <coughs> केला आणि तर चला जाऊ द्या. आणि मग आज माझा मेन शृंगार म्हणजे बाईचा मेकअप नसन, मी तर म्हणते मेकअप नाही, मेकअप तर आपण असं कशा पण कोणत्याही लुकवर आपण चढू शकतो किंवा करू शकतो, आपण कोणत्याही लुकमध्ये आपण मेकअप करू शकतो. पण आपले म्हणजे नाही का, एका स्त्रीचं मेकअप किंवा एका स्त्रीचं हे तर ती कशामध्ये उठून दिसते, नाही मेकअपमध्ये, नाही चांगल्या कपड्यांमध्ये, नाही कशामध्ये, तर ती उठून दिसते तिच्या सक्सेसमध्ये, तिच्या मेहनतीमध्ये. आपण जेवढी मेहनत करू, जेवढे सक्सेस करू, तेवढं आपण पटकनी म्हणजे सगळ्यांमध्ये उठून दिसणार आहे. आणि माझं सध्याचं आता तेच टार्गेट आहे. मला आता सध्या कसला मेकअप नाही करायचा, मला कसलं काहीच नाही करायचं, मला पहिल्यांदा करायचं आहे माझं टार्गेट पूर्ण. आणि ते केल्यानंतर मग आपलेच दिवस आहेत. आणि मी एवढ्या 6-7 महिन्यात, 8 महिन्यात भरपूर साऱ्या काही गोष्टी शिकले, भरपूर साऱ्या गोष्टींमधून मला अनुभव आला. आणि अनुभव येत येतच माणूस शिकतं. आणि खरंच स्ट्रगल तर पाहिजे माणसाच्या आयुष्यामध्ये आणि अनुभव त्याच्यावरनं पाहिजे, प्रश्न पडले पाहिजेत. कारण काय प्रश्नच नाही पडले तर आपल्याला उत्तर भेटणार नाही आहे ते, की बाबा प्रश्न पडले की बाबा माझ्याच बाबतीत असं का, मीच काय एवढं, मलाच काय एवढं स्ट्रगल. पण नंतर मला समजलं की बाबा खरंच स्ट्रगलच ही माझी मेन ताकद आहे. कारण काय स्ट्रगलच नसेल तर मला ताकद येणार नाही आहे आणि ताकदच नाही आली तर मी पुढच्या गोष्टी काय आहे त्याला तोंड पण नाही देऊ शकणार आणि करू पण नाही शकणार, बरोबर आहे ना? तर मला ते ताकद भेटत गेली आणि मी त्या गोष्टी एक्सेप्ट करत करत गेले. आणि नंतर मी बोलायचं टाकून दिलं की बाबा माझ्याच बाबतीत काय हे घडते, माझ्याच बाबतीत काय हे घडते, मलाच काय ह्याला तोंड द्यावं लागते. आणि मग नंतर मी पण काय थोड्याशा गोष्टी नाही का हे केल्या, पाहिल्या. मी पाहिल्या काही गोष्टी की बाबा हे आपण तरी खूप आपले नाही का चांगले दिवस आहेत, मग आपण ह्याला का वाईट म्हणायचं, आपण का ह्याच्यावर वेळ वेस्ट का करायचा की माझ्याचबरोबर असं का, माझ्याचबरोबर असं का. तर मला का समजलं, मी त्या दिवशी गेले पुन्हा स्टेशनला गेले तर भरपूर सारे नाही का तिथं लहान बाळं वगैरे होते आणि फुटपाथवर झोपलेले, तिथंच त्यांचं जेवण, तिथंच हे. तर मी म्हणलं बघा <coughs> म्हणजे नाही का आपण सध्या तरी त्या परिस्थितीमध्ये नाही आहे, आपली तरी म्हणजे नाही का जरा बरी परिस्थिती आहे, तर मग आपण मग का बोलायचं की माझं वाईट आहे, माझं वाईट आहे. मग मला माझे चांगले डोळे खडखडून उघडले की नाही, आता ते शब्दच वापरायचे नाही. आणि 2026मध्ये तर नाहीच नाही, कसलंच नाही, कसलं म्हणजे कसलंच नाही. फक्त काम एके काम, काम दोन्ही काम आणि काम त्रिक कामच. म्हणून तेच चालू आहे. आणि आता कुठंतरी मला लगेचच मी म्हणजे तोच विचार करत होते, असं नाही की मी जास्त निगेटिव्ह करत होते, पॉझिटिव्हच करत होते. आणि आता फर्स्ट मंथमध्येच काहीतरी नवीन घडणार आहे माझ्यासोबत आणि घडत आहे आणि ते लवकरच अचिव्हमेंट मी तुमच्यापर्यंत पण पोहोचवेल. म्हणून मला खूप छान वाटते की बाबा खरंच मी काहीतरी करू शकले. आणि माझं काय म्हणतात त्याला, शृंगारच माझी डिग्री असणार आहे, डिग्री म्हणजे माझा सक्सेस असणार आहे आणि ते मला लवकर करायचे आहे पूर्ण आणि मी करत आहे आणि करत राहील कायम. कारण की आपण जर प्रयत्न सोडले तर आपण हार मानणार आहे, आपल्याला हार नाही म्हणायची, प्रयत्न करत राहायचे. प्रयत्न केल्यावर यश नक्कीच मिळतं, 100 ना 1000% यश मिळतंच आणि मिळणारच आहे, हेच माझ्या डोक्यात आहे टार्गेट. आणि तुम्हाला तर दिसणारच आहे पुढं पुढं थोडं थोडं दिसणारच आहे. आणि खरंच तुमचा पण भरपूर मला सपोर्ट आहे की प्रीती असं कर तसं कर, आणि मी त्या तुम्ही खरंच सांगितलेल्या काही गोष्टी फॉलो करते की बाबा खरंच इथं आपलं चुकतं ना, मग इथं आपल्याला सुधारायला पाहिजे. आपलं जर चुकत असेल ना ते आपण एक्सेप्ट केलं ना तर ते तर आपण नक्कीच सुधारतो. पण जरी आपली चूक असून आपण एक्सेप्ट करत नसेल तर तिथं उलट आपण मग चार काय 10 पावलं मागं जाऊ शकतो आपण आणि जातो. जर आपण एक्सेप्ट नाही ना आपली चूक केली तर आपण 10 पावलं मागं जाणार आहे, आणि जर आपण एक्सेप्ट केली ना आपली चूक तर आपण 10 पावलं 100%च पुढं जाणार आहे. म्हणून आपल्या चुका एक्सेप्ट करत चला, तर नक्कीच आपण हे करणार आहे. म्हणून तुम्ही पण मला काय सांगता की इथं इथं तुझं चुकले तर मी त्या नक्की सुधारण्याचा प्रयत्न करते आणि करत राहील. आणि इथून मागं पण मला कोणीही सांगितलं म्हणजे म्हणजे आता आपण शाळा कॉलेज आपले आईवडील सग कोणीही सांगतं की तिथं तू चुकले तर चुकले ना, आपण पहिल्यांदा बघायचं की खरंच आपण चुकलो आहे का बाबा, चुकलो असेल तर खरंच सुधारण्याचा प्रयत्न करायचा. तर तेच चालू आहे आज सर्वांना नाही का परत संक्रांत वगैरे आता भरपूर साऱ्या गोष्टी, आता उन्हाळा चालू होईल, उन्हाळ्यामध्ये तर भरपूर गरमी वगैरे असतेच.
तर सगळ्या गोष्टींचा एन्जॉय करत जगायचं, कारण काय माणसाची उद्याची गॅरंटी नाही आहे. म्हणून सगळ्या ऋतूंचा एन्जॉय करायचा, रोजचा दिवस येणारा एन्जॉय करायचा, हसूनच घालवायचा आणि हसतच राहायचं कायम. कारण काय म्हणी असतात ना, त्या खऱ्याखुऱ्या असतात की हसलं ना माणसाचं आयुष्य वाढतं. म्हणून मी तुम्हाला तर दिसेनाच कायम हसतच असते <coughs> आणि हसतच राहीन. सॉरी, खोकला येतो, जास्त बोललं तर जास्तच खोकला येते. म्हणून चला शॉपिंगला जायचे. शॉपिंगला कोणासोबत जाणार आहे तुम्ही मला नक्की कमेंट्स करा. तुम्ही म्हणजे नाही का गेस केला असेल ना की कोणासोबत जाणार आहे शॉपिंगला, तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगता. आणि जरी नसेल केलं तरी पण येस नो तरी मध्ये तरी सांगा. आणि बघू लवकरच करणार आहे शॉपिंग. आता जाईन ह्या 2-4 दिवसात तर जाईनच. तर आज मेहंदी नाही काढली, काय नाही काढली. एक तारखेला काढली होती, पण काढणार आहे आज, आत्ताच काढणार आहे. थोडासा कोण आहे उरला, कारण की काढली ना थोडीशी सुकली की लगेच धुवून टाकायची, धुवून टाकली की लगेच मग नंतर कलर चढतो आणि जास्त वेळ ठेवली ना मग डार्क डार्क नंतर छान नाही वाटत. म्हणून थोडीशी सुकून द्यायची आणि मग ते लाल ह्याच्यात धुवून टाकायचे. जास्त कलर पण नाही काही नाही, मीडियम मीडियम छान वाटते मग, छान चालते. तर आता मी आहे ना बघितले एक दोन, आता रील्स बघत होते, स्क्रोल करत होते रील्स, टाईमपास म्हणून करत होते. तर त्याच्यामध्ये मला खूप छान एक मेहंदीची डिझाईन भेटली. बघूया ट्राय करूया. ट्राय केल्याशिवाय आपल्याला थोडी जमणार आहे ना. मी सारखे म्हणते, कोण म्हणतं तुम्हाला मेहंदी येते का, तुम्हाला? मला नाही मेहंदी येत, मला फक्त टिपके येतात आणि बोटं रंगवता येतात असं एवढंच. पण म्हणलं प्रयत्नच नाही केला आपण, आता हातच फिरवण्याचा प्रयत्न नाही केला तर आपल्याला थोडी जमणार आहे ना. आपण जसं पेन धरतो तसंच आपल्याला कोण पण धरायचं आहे. आणि थोडाच उरलेला आहे, बघू केवढी काढून होते, जेवढी काढून होईल तेवढी काढणार. मग परत वाटलंच तर कोणाला परत बाकीची काढणार. असं दोन प्रकारे मेहंदी काढणार आहेत. म्हणजे जेवढं पुरतं नाही पुरतं मला माहीत नाही आहे, पण दोन ह्याच्या प्रकारे काढू. तर चला अशाच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लवकरच तुम्हाला सरप्राईज भेटणार आहे आणि लवकरच मी सरप्राईज पण घेऊन येणार आहे. तर काय असेल हे माझं, आणि माझा बड्डे कधी असेल तुम्ही सांगा. तुम्ही सांगतच नाही बाबा माझा बड्डे कधी येते, तर मी पण नाही सांगणार आहे तुम्हाला आत्ताच. ज्या दिवशी असेल त्या दिवशी तर सर्वांना समजणारच आहे. तर चला आपण त्या बड्डे तर त्या दिवशी खरंच काहीतरी आहे सरप्राईज माझ्यासाठी, तुमच्यासाठी पण, सर्वांसाठी. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.